मागच्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ह्याच कदम घराण्यामुळे शिवसेनेमुळे अनंगी खासदार होऊ शकले आज ते पापाचा पैसा आहेत परंतु आमच्याच पैशाच्या जोरावरती हे मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला जिंकून आले आणि सगळ्या रायगड लोकसभा मतदारसंघात सर्वात जास्त लीड हे दापोली मतदारसंघमध्ये आम्ही त्यांना मिळवून दिलं होतं आता योगेश कदम त्यांच्यासोबत नाही आहे कदम घराणं संपायची भाषा तर दूरच राहिली परंतु आता गीते आयुष्यामध्ये ह्यापुढे लोकसभा काय एखादी ग्रामपंचायतची सरपंचाची निवडणूक दिली जिंकू शकत नाही आणि माझं त्यांना खुलं चॅलेंज आहे की त्यांनी दापोली मतदारसंघामधनं जर का मी पंचवीस हजाराच्या खाली जका घेतलं तर नक्कीच भविष्यामध्ये योगेश कदम हा आयुष्यामध्ये निवडणूक लढवणार नाही ना माझं त्यांना चॅलेंज आहे एकंदरीत दापोली मतदारसंघामधल्या जनतेने रायगड लोकसभा मतदारसंघामधल्या जनतेने गीतेंना मागच्या निवडणुकीतच नाकारलं आहे जवळपास अडतीस हजाराच्या मताधिकारी मागची निवडणूक ते हरले होते ही निवडणूक ते कमीत कमी, कमी दीड ते दोन लाख हजाराच्या दीड ते दोन लाख मतांच्या फरकाने त्या निवडणूक शंभर टक्के हरणार आहेत आणि हा प्रभावताना दिसतो आहे आणि म्हणून त्यांचं मला वाटतं त्यांची ही बेताल वक्तव्य होत आहेत एकंदरीत भाईंनी खेड तालुक्यासाठी काय केलं आहे हे खेड तालुक्याची जनता जाणते येत्या सव्वीस तारखेला खेड तालुक्यामध्ये जिल्हा परिषद घटने मेळाव्यांना सुरुवात होते नक्कीच या मेळाव्यामध्ये चोख उत्तर हे व्यासपीठावर तर दिलंच जाईल परंतु तिथे असलेल्या जनतेच्या उपस्थितीवरना देखील नक्कीच येणाऱ्या सभेमध्ये होते हे उत्तर दिलं जाईल आणि मला वाटतं गीतेंची रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांना मतंगायचा अधिकार नाही त्यांनी रायगड लोकसभा मतदारसंघाचा भकास केला आहे छत्तीस वर्ष खासदार असून देखील गीतेंना एकही उद्योग आणता आला नाही एकही त्यांना वे मुलांना नोकरी देखील त्यांना लावता आलं नाही आज ते समाजाच्या नावाने मात्र मागत आहेत कुणबी समाज म्हणून परंतु कुणबी समाजच ह्यांना प्रत्येक गावामध्ये लात भरून बाहेर काढेल हा माझा विश्वास आहे